हाय हॅलो सर्वांना. चला तर आज आपण उपवास स्पेशल साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. साबुदाणा सारखा खाऊन कंटाळा येतो, त्याकरता असे साबुदाणे वडे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अजिबात तेलकट होत नाही असे वडे, तुम्ही नक्की ट्राय करा. कोणत्याही उपवासाला आपण साबुदाणा खातोच, पण साबुदाणा सारखा सारखा खाऊन कंटाळा येतो, त्याकरता असे झटपट वडे करून बघा, अजिबात तेलकट होणार नाही, तुम्हाला नक्की आवडतील. साबुदाणा वडे म्हटले की आपल्याला वाटतं की खूप तेलकट होतील, पण अशा प्रकारे योग्य प्रमाणात केले तर अजिबात तेलकट होत नाही. छान असे दहीसोबत पण खूप छान लागतात हे वडे. नो फेल अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण आता रेसिपी बनवूया. याकरता मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, साधारणपणे हा पाव किलो असेल. त्यात आपण मीडियम साईजचे 2 बटाटे किसून घेणार आहोत. बटाटे जास्त टाकायचे नाही, नाहीतर आपले साबुदाणा वडे हे तेलकट होतील. मी या प्रकारे दोन्ही बटाटे छान किसणीने किसून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात आपण 1 चमचा जिरे टाकणार आहोत आणि चवीसाठी मीठ टाकून घेऊ व आवडीप्रमाणे तिखट टाकून घेऊ. मी अर्धा चमचा तिखट टाकलेले आहे. तुम्ही तिखटच्या ऐवजी हिरवी मिरची बारीक मिक्सरला वाटून ती पण टाकू शकतात. त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कूट पण जास्त घ्यायचा नाही, थोडा जाडसर कूट आपल्याला 2 ते 3 चमचे ठीक इतकंच हे जास्त नाही घ्यायचा. व हे सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घेऊया व त्याच्या हातावर छान असे वडे आपण बनवून घेऊया. त्यानंतर कढईत तेल गरम झालेले आहे, त्यात मी सर्व वडे हे फ्राय करून घेणार आहेत. कढईत वडे टाकल्यावर लगेच त्यांना उलट करायचे नाही, थोड्या वेळाने आपोआप ते वरती येतील. बघा तुम्ही, आपले वडे छान असे एका साईडने झालेले आहे. आपण त्याला दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. दोघी साईडने आपल्याला हे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. बघू शकता किती टम फुगलेले आपले हे साबुदाणा वडे तयार झालेले आहे. साबुदाणा वडे हे घरात सर्वांनाच आवडतात, मुलांना आवडतात, पण ते तेलकट असतात म्हणून ते नको वाटतं करायला. पण तुम्ही ह्या प्रकारे करून बघा, नक्की छान होतील, तेलकट वगैरे अजिबात होणार नाही. आणि हे टम फुगलेले आपले साबुदाणा वडे तयार आहेत. पाव किलो साबुदाण्यामध्ये एक 12 ते 15 आपले वडे तयार झालेले आहे. मी छोट्या साईजमध्ये बनवले आहे, तुम्ही साईज मोठी पण करू शकतात.
अजिबात तेलकट हे वडे झालेले नाही आहे. दह्यासोबत अप्रतिम लागतात हे आणि दह्यासोबत वडे खाल्ल्यावर आपल्याला त्रास पण काहीही होत नाही. त्याकरता तुम्ही अशा प्रकारे वडे नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.